पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यावरून ओमराजे निंबाळकर आणि माजी मंत्री Amit Deshmukh यांनी टीका केली आहे. सामान्य माणसाबद्दल मोदी बोलतील असं वाटलं होतं, पण मोदींनी ब्र शब्द सुद्धा काढला नाही असं म्हणत ही लढाई इमानदार विरुद्ध बेईमान असल्याची टीका Amit Deshmukh यांनी केली आहे. तर महागाई कमी करतो आणि शेतकऱ्याची कर्जमाफी करतो असं मोदींनी सांगितलं होतं, मात्र हे आश्वासन हवेतच राहिल्याची टीका ओमराजे निंबाळकरांनी केली.
आदरणीय ओमदादा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
धाराशिवला भाषण झालं, लातूरला भाषण झालं, पुण्याला भाषण झालं, सोलापूरला भाषण झालं, कराडला भाषण झालं. सामान्य माणसाबद्दल ब्र शब्द काढला नाही. काय ते बोलत होते आमच्या आकलनाच्या पलीकडचं आहे. इमानदार विरुद्ध बेईमान अशी ही लढाई आहे.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी त्यावेळेस सांगितलं होतं की कॅबिनेटच्या पहिल्या मीटिंगमध्ये शेतकऱ्याची सगळीच्या सगळी कर्जमाफी आम्ही करतो, पण ती झाली नाही आणि त्याच्याबद्दल एक चकार शब्द सुद्धा त्या ठिकाणी आला नाही. त्यांनी आपल्याला शब्द दिला होता की महागाई कमी करतो, पण मला वाटतं चारशे रुपयाचं सिलेंडर आता अकराशे रुपयाच्या घरात गेलंय.